नमस्कार, मी विद्या स्वागत करते आपल्या चॅनल देवताज कॉर्नरमधून. आजच्या व्हिडिओमधून आपण बघा, आपल्याला घरामध्ये कळत नाही मैत्रिणींनो, आपण खूप पूजा अर्चा करतो, खूप उपवास करतो, कोणी कोणी फलाहार करून निराहार राहून निर्जला राहून उपवास करतात, परंतु कधी कधी आपल्या परिस्थितीमध्ये सुधारणा होत नाही. अशा वेळेस आपल्याला खूप मनामध्ये येतं की मी एवढी पूजा अर्चा करते आणि मी उपवास करते, तर मग घरामध्ये लक्ष्मी का टिकत नाही, का आपल्याकडे पैसा येत नाही, हे प्रश्न बहुतेक मैत्रिणींना पडत असतील बघा. मग अशा वेळेस आपल्या लक्षात येत नाही की आपलं काय चुकी होत असते. तर एक गोष्ट तुम्हाला ह्या व्हिडिओमधून सांगते की अशा काही गोष्टी आहे की ज्यांची नकारात्मक शक्ती इतकी असते की त्या जर गोष्टी आपल्या घरामध्ये असेल तर त्यांची नकारात्मक शक्ती सर्व घराला घेरते आणि आपली परिस्थिती सुधारत नाही, लक्ष्मीचा वास तेथे राहत नाही. म्हणून अशा ह्या वस्तू आहेत की ह्या आपल्याला घराबाहेर बघा ह्या सणांच्या निमित्ताने आपल्याला काढायच्या आहे आणि याची निगेटिव्हिटी संपवायची आहे. तर आपल्याला सर्वात अगोदर बघा, जेथे स्वच्छता असते तेथे लक्ष्मीचा वास असतो हे तर आपल्याला माहीत आहे. म्हणून आपल्याला घर आपण सणावारांना स्वच्छ करत असतो आणि दिवाळीला दसऱ्याला तर आपण स्वच्छता करतोच करतो बघा. मग अशा वेळेस आपल्याला काही वस्तू आपल्या नजरेस पडतात, परंतु आपलं काय होतं की आपली एक सवय असते माणसांची की नाही की आपल्याला प्रत्येकाला वाटत असतं, मी असो तुम्ही असो, प्रत्येकाला वाटत असतो नाही ही वस्तू आपण सुधरून घेऊ, आपल्याला ही वस्तू कामं येईल. मग अशा वेळेस काय होतं की आपण बऱ्याच वेळेस त्या वस्तू तशाच ठेवून देतो आणि त्या खराब झालेल्या असतात, परंतु मग त्या आपल्याकडून काही सुधारणा होत नाही आणि पुन्हा आपल्याला पुढच्या वर्षीपर्यंत आपल्याला लक्षातही येत नाही त्या वस्तू आपल्याला काही सुधरून घ्यायच्या आहे की खराब झालेल्या आहे. मग आपण पूजापाठ करतो परंतु त्याचं पाहिजे तसं फळ आपल्याला मिळत नाही. मग आपल्या लक्षात येत नाही की आपल्याला त्या वस्तू आपल्या सुधारायच्या राहून गेलेल्या आहेत, त्या वस्तू आपल्या खराब झालेल्या आहे, त्या वस्तू आपल्याला टाकून द्यायच्या आहे म्हणून. तर बघा, सर्वात अगोदर तर एक तुम्हाला ह्या व्हिडिओमधून सांगते, विचार पटला तर अवश्य तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आपल्याला बघा, आपण पूजापाठ तर करतो परंतु आपले विचार इतके निगेटिव्ह असतात आणि कोणाबद्दल जर वाईट विचार सगळेच करत असतील असं काही म्हणत नाही मी, पण एखाद्याच्या मनामध्ये जर वाईट विचार येत असेल आणि आपण इकडे जर पूजापाठ करायची आणि इकडे कोणाचा द्वेष करायचा, विचार चांगले ठेवायचे नाही, तर मी सगळ्यात अगोदर म्हणेल की ह्या सणाच्या निमित्ताने जे अगोदर आपल्याला घराच्या बाहेर काय मनाच्या बाहेर एक गोष्ट काढायची आहे मैत्रिणींनो, ती आहे कोणाच्याबद्दलचा जो राग द्वेष असेल आणि घृणा असेल ती आपल्याला सगळ्यात अगोदर निगेटिव्ह विचार आपल्या डोक्याच्या बाहेर काढून टाकायचे आहे. बघा, पॉझिटिव्ह विचार जिथे असेल तिथे सकारात्मक वातावरण घरामध्ये राहतं, आनंद टिकून राहतो. तुम्ही हा प्रयोग करून बघा की आपल्याला कोणी कितीही बघा करू द्या, वागू द्या, परंतु आपल्याला पॉझिटिव्ह विचार करायचा आहे, आपल्याला सकारात्मक विचार करायचा आहे. आणि जेवढे विचार आपल्या निगेटिव्ह येत असतील आपल्या मनामध्ये ते आपल्याला ह्या निमित्ताने का होत नाही ठरवून, परंतु ते आपल्याला बाहेर काढायचे आहे आणि पॉझिटिव्ह विचार करायचा आहे, सकारात्मक आपल्याला राहायचं आहे. यानेही आपल्याला भरपूर घरामध्ये बघा तुम्हाला फरक पडलेला दिसेल. घरामध्ये जे आपल्याला भांडण कटकटी होतात याला आपले स्वभाव कारणीभूत असतात. बघा एकाने जरी शांतता घेतली ना घरामध्ये लक्ष्मी ही टिकून राहते. म्हणून आपल्याला असे विचार अगोदर मनाबाहेर घराबाहेर काढायचे आहे आणि आपल्या मनामध्ये येऊ द्यायचे नाही आहे. आणि दुसरं असं सांगेल की मग त्या वस्तू येतात, त्या वस्तू कोणकोणत्या आहेत तर बघा बंद पडलेली घड्याळ आहे. आपल्याला वाटतं की आपण ती सुधरून घेऊ, त्याच्यात सेल टाकू वगैरे वगैरे, आणि आपण काही टाकत नाही, तसेच ती किती दिवस बंद पडलेली असते. जर तुम्हाला ती रिपेअर करून सुधरवून जर ती नीट होत असेल तर तुम्ही अवश्य ती घ्यायची आहे, नाहीतर नाही होत. सुधारण्यासारखी स्थिती जर तिची नसेल तर तुम्ही सरळ ती टाकून द्या मैत्रिणींनो. अशी बंद पडलेली घड्याळ बघा आपलीही प्रगती कधीही होत नाही. घड्याळीप्रमाणे जसा घड्याळीचा काटा थांबतो तशीच आपली प्रगतीही थांबते. म्हणून ही बंद पडलेली घड्याळ आपल्याला अगोदर घराबाहेर काढायची आहे. आणि तसेच आपल्याला घड्याळ जर चालू असते परंतु कधी कधी तिची काच चिरलेली असते आणि तशीच आपण ती ठेवतो. बघा ती हातातली घड्याळ असो किंवा भिंतीवरची घड्याळ असो, आपण ती तशीच घालतो. तर आपल्याला ह्या निमित्ताने तुम्ही कपडे खरेदी करा नका करू, परंतु त्या ज्या अगोदर घड्याळ कोणाच्या काच चिरलेली असेल, ती घरातल्या घड्याळीची असो किंवा हातातल्या घड्याळीची असो, तुम्हाला ती बदलून आणायची आहे आणि नंतरच ती घड्याळ वापरात आणायची आहे मैत्रिणींनो. आणि दुसरं असं गोष्ट आहे की आपल्याकडे भरपूर असे भांडे असतात की जे चिरलेले असतात, तुटलेले असतात, कधी कधी आपण तसंच त्याचा प्रयोग करतो. बघा आजकाल भांडी ही भरपूर स्वस्त झालेली आहे आणि बघा आता स्टीलचीही भांडे मोड म्हणून घेत असतात. तर असे चिरलेल्या वाट्या, ताटं वगैरे काही असेल तर तुम्ही ते अगोदर द्यायचे आहे, घराबाहेर काढायचे आहे आणि त्याच्याबद्दल तुम्ही मोडून दुसरे आणायचे असेल तर तुम्ही दुसरे आणू शकता. तसे भांडे आणायचे आहे, परंतु तुटलेले भांडे घरामध्ये ठेवायचे नाही आहे. दुसरं असं आहे की बघा तुटलेला झाडू, आपल्याला धनत्रयोदशीला नवीन झाडू खरेदी करायचा असतो आणि आपण तुटलेला झाडूच आपण खूप दिवस तसाच वापरतो, तसाच वापरतो. बघा झाडू ही स्वच्छ करण्याची वस्तू आहे आणि ती लक्ष्मी आहे आपल्या घरातली, म्हणजे जिथे स्वच्छता असते तिथे लक्ष्मीचा वास असतो आणि आपल्याला तुटलेला झाडू असा वापरून आहे मैत्रिणींनो, म्हणून आपल्याला हा झाडू आपल्याला टाकून द्यायचा आणि अशा ठिकाणी टाकायचा आहे की जेथे बघा नंतर तो लाकडाचा काडीचाच बनलेला असतो, म्हणून मातीमध्ये तो सहज विरघळतो. म्हणून आपल्याला अशा ठिकाणी टाकायचा आहे की ज्याच्यावरती आपले पाय पडणार नाही. एखादं मोठं झाड असेल त्याच्या खाली तुम्ही टाकू शकता तो झाडू आणि नंतर आपल्याला दुसरा झाडू खरेदी करायचा आहे.
बघा आता भांडे आहे आणि बघा भंगार अशा वस्तू असतात आपल्याकडे, काहीही असतात, तुटलेल्या फुटलेल्या वस्तू आपल्याला अजिबात घरामध्ये ठेवायच्या नाही आहे. या निमित्ताने त्या अशाच आपण वापरात येईल, वापरात आपण वापरू अशा म्हणून त्या वस्तू ठेवायच्या नाही, अगोदर त्या घराच्या बाहेर काढायच्या आहे. आता नंतरची गोष्ट अशी आहे की आपल्याला फाटके कपडे बघा, आपण म्हणतो की फाटके कपडे आपल्याला भरपूर जुने कपडे, फाटके असू द्या नसू द्या, जुने कपडे आपल्याकडे इतके भरपूर प्रमाणात असतात आणि आपल्याला वाटतं छोटं असलं तरी आपल्याला ते येईल, आपण घालू, ते वापरू असं म्हणून आपण ते ढीगभर घेऊन ठेवतो आणि घालता येत नाही आणि घालतही नंतर नाही. म्हणून आपल्याला अशा वस्तू जे गर्दी करतील आणि जेथे लक्ष्मीचा वास राहणार नाही आणि स्वच्छता आपल्याच डोळ्याला दिसणार नाही असे कपडे आधी तुम्ही येत नसेल तर तुम्ही कोणाला तरी ते दान द्या, नाही तर बघा ते अगोदर भरपूर जण घेणारे असतात बघा, आणि त्या वस्तू तुम्ही असे कपडे कुठेतरी दान करा आणि घरात अशा वस्तूची गर्दी करून ठेवू नका मैत्रिणींनो. अशा भरपूर वस्तू असतात की ज्याने निगेटिव्हिटी पसरत असते. बघा मूर्त्या असतात, काही ठिकाणी चिरलेल्या असतात, त्या खंडित झालेल्या असतात, तरी आपण त्याची पूजा करत असतो. आता आजकाल आपल्याला माहीत झालेलं आहे की अशा खंडित मूर्ती वगैरे आपल्याला नको आहे, तर अशा खंडित मूर्ती ज्यांच्या पण घरात असतील त्यांनी त्या खंडित मूर्ती अगोदर घराच्या बाहेर फोटो असेल, काच चिरलेली असेल किंवा खंडित झालेला असेल तर त्या अगोदर तुम्ही घराच्या बाहेर काढायचे आहे आणि कुठेतरी पाण्यामध्ये विसर्जन करायचे आहे. आणि नवीन तुम्हाला घेणं झालं तर घ्या, परंतु ह्या वस्तू सध्या तरी तुम्ही घराच्या बाहेर सणाच्या निमित्ताने घराच्या बाहेर काढायच्या आहे. आणि जशा जशा तुम्हाला खरेदी करावं वाटल्या तशा तुम्ही खरेदी करू शकता, परंतु खराब झालेल्या वस्तू अगोदर घराच्या बाहेर आपल्याला काढायच्या आहे. बघा लाईट्स पण असतात जे आपल्याला आपण दोन दोन, आता दोन दोन चार चार लाईट्स आपण लावतो घरामध्ये, भरपूर लाईट्स लावलेले असतात, त्याच्यातले एखाद दोन आपल्याला खराब झालेले लाईट्स असतात. आणि तसेच आपण बघा आपण दिवा विजलेला नसू नये म्हणतात, तर तसेच लाईट्सही बंद पडलेले नसू नये, तर तुम्ही जे लाईट्स आपले खराब झालेले असतील ते काढून घ्यायचे आहे आणि जेवढे लाईट्स चालू असतील तेवढे तुम्ही लाईट्स लावा. नाही तुम्हाला लावणं झाले दुसरे तर नका लावू, परंतु खराब झालेले लाईट्स आपल्याला अगोदर काढायचे आहे आणि टाकून द्यायचे आहे कचऱ्यामध्ये. तर अशा ह्या गोष्टी आहे की घरामध्ये ज्याने नकारात्मक शक्तींचा प्रवेश होतो आपल्या आणि लक्ष्मी टिकत नाही, तर ह्या ज्या त्या वस्तू आहे, अजून अशा काही वस्तू असतील त्या तुटक्या फुटक्या तर तुम्हाला अगोदर टाकून द्यायच्या आहे आणि नवीन खरेदी करता आल्या तर करा, नाही तर घराच्या बाहेर ह्या वस्तू अगोदर काढा मैत्रिणींनो. आणि कारण की याने आपल्याला कोणत्याही पूजेचं फळ मिळत नाही आणि मग आपल्याला नुसतं विनाकारण मनाला वाटत राहतं की मी तर खूप पूजापाठ करते आणि ती तर बघा पूजापाठ करत नाही पण तिचं चांगलं आहे माझ्यापेक्षा.
चांगलं म्हणजे काय, जिथे स्वच्छता असते तिथे लक्ष्मीचा वास असतो. छोटे तुम्ही पसारा कमी ठेवा, परंतु असा ठेवा की जो चांगल्या सुस्थितीत आहे असा पसारा ठेवा. मग तो तुमच्या घरामध्ये आणि व्यवस्थित लावून ठेवा, असा नको अस्ताव्यस्त पसरलेला, याने लक्ष्मी कधीही टिकत नाही. त्याच्या आणि घरामध्ये शांतता ठेवा. सगळ्यात मोठी गोष्ट, घरामध्ये शांतता ठेवा. किरकिरीला घराच्या बाहेर काढा आणि शांततेला प्रवेश घरामध्ये तुमच्या द्या. बघा मैत्रिणींनो, ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, परंतु आपल्याला कधी कधी त्या लक्षात येत नाही आणि लक्षात जरी आल्या तर कधी कधी आपण कंटाळा करतो. तर ह्या गोष्टी तुम्ही घराच्या बाहेर काढायच्या आहे. तुम्हाला जर माहिती पटली असेल तर चॅनलला एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.